समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
यावेळच्या गणेशोत्सव काळात पलूस तालुक्यात डीजे वाजणार नाही, कारण गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गणेशोत्सव काळात पलूस तालुक्यात कोठेही डॉल्बी न लावण्याबाबत म्हणजेच तालुक्यात डॉल्बीवर बंदी घालण्यात आली आहे. याबाबतची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. गणेशोत्सवात पलूस तालुक्यात कोठेही डीजे डॉल्बी वाजवण्याला व लेझर लाईटला बंदी घालण्यात आली असून तसे आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई होणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी सांगितले. आगामी गणेशोत्सव तालुक्यात शांततेमध्ये व आदर्शवत पार पडावा याकरिता तालुक्यातील गणेशोत्सव मंडळे, पोलीस पाटील यांची आढावा बैठक पलूस येथील संग्राम लॉन येथे पार पडली. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, गटविकास अधिकारी अरविंद माने, पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशनकर, नायब तहसीलदार विकी परदेशी, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सचिन थोरबोले म्हणाले की डीजेचा कर्णकर्कश आवाज नागरिकांच्या जीवावर बेतत असल्याने गणेशोत्सवात कोणालाही डीजे वाजवण्याला परवानगी नाही. उत्सव काळात समाज विघातक शक्तींकडून घातपात घडवण्याच्या शक्यता असतात. याकरिता सर्व गणेश मंडळांनी परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी पुढाकार घ्यावा. सीसीटीव्ही हे गुन्हे रोखण्याचे प्रभावी साधन असल्याने गावांमध्येही मुख्य मार्ग व चौकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा. मंडळाच्या ठिकाणी मद्यप्राशन करणे, जुगार खेळणे असे प्रकार आढळल्यास कडक कारवाई करण्यात येणार आहे. गणेश मंडळांनी समाज उपयोगी उपक्रम राबवावे असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. डॉल्बी बंदच्या निर्णयामुळे हौशी युवकांमध्ये नाराजी असली तरी आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या निर्णयाचे प्रौढ वर्गाकडून स्वागत केले जात आहे.
आज पलूस तालुक्यातील अ, सर्व गणेशोत्सव मंडळाची, पोलीस पाटलांची मीटिंग आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेली होती. त्यामध्ये माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक गणपती, एक कॅमेरा पोलिसासाठी आणि इतरही आणि असे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्याबद्दल गणेशोत्सव मंडळांना माहिती देण्यात आलेली आहे. त्यांना जास्तीत जास्त समाज उपक्रम समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. यावर्षी आपण डी जे डॉल्बी यावर स्ट्रिक्टली निर्बंध असणार आहे. ध्वनी प्रदूषण जे कायद्याची मर्यादा आहे ती सर्वांनी पालन करायचं आहे. त्याचं उल्लंघन केल्यास त्याचे खटले दाखल केले जाणार आहे. लेझर लाईटवर पूर्णपणे बंदी असणार आहे यावर्षी. त्यामुळं माझं सर्व पलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांना आव्हान आहे की सर्वांनी जे शासनानं नियम घालून दिले आहेत, मर्यादा घालून दिले आहेत, त्याचं पालन करावं आणि येणारा गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव पर्यावरणपूरक, डी जे डॉल्बी मुक्त, लेझरमुक्त उत्साहाने साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.